या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय संगणक abhyas katta ॲप आहे. आगामी काळातल्या विविध परीक्षांसाठी संगणकावर प्रश्न, मुख्यत्वे ICDS ला आलेले हे प्रश्न या ठिकाणी आपण बघतोय. मुख्य सेविकेला 20 मार्क आहेत, तलाठी भरती आहे, लेखापाल आहे आणि इतर विविध परीक्षांसाठी हे सेशन उपयुक्त आहे. abhyas katta ॲप डाउनलोड करू शकतात, नवीन बॅचेस जॉईन करता येईल. काही अडचण असेल किंवा बॅचेसच्या लिंक संदर्भात माहिती पाहिजे असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. 20 प्रश्न बघायचे आहेत आपल्याला. 2025 मध्ये विचारलेले TCS ने विचारलेले हे प्रश्न. TCS म्हणजे जे विविध सरळ सेवेचे एक्झाम घेणारी ही मुख्य सध्याची तरी कंपनी आहे. कोणतं computer आहे हे? बस सिस्टीम बोर्ड मेमरीला PCUशी जोडण्याचं काम करत आहे. बघा, system bus, address bus, data bus, control bus. Computer bus हे सिस्टीम बोर्ड मेमरीला CPUशी जोडण्याचं काम करत आहे. कोणतं बस आहे जे मेमरी आणि CPU यांना जोडण्याचं काम करत आहे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. कोणतं? सिस्टम बस जे आहे का ते या ठिकाणी हे काम करत आहे. सिस्टम बस असा त्या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा आहे. टच स्क्रीन कोणत्या प्रकारचं उपकरण आहे? बघा, टच स्क्रीनवर आहे ना 2-3 शिफ्टला वेगवेगळे प्रश्न आले होते. कसे ते पुढे मी तुम्हाला सांगतो. काय म्हणजे हे इनपुट आउटपुट डिव्हाइस आहे, इनपुट आहे, आउटपुट आहे, स्टोरेज आहे, ते प्रत्येकाचे उदाहरण तुम्हाला माहिती आहे ना, मी शिकवलेलं आहे. आता टच स्क्रीन म्हणजे आपला मोबाईल आहे, तुम्ही टच करतात, एखादी कमांड देतात, त्यामध्ये कीबोर्डवर काहीतरी टाईप केलंय ते दिसतंय तुम्हाला, तुम्ही टाईप करताय ते दिसतंय. एकाच वेळेस दोन क्रिया होत आहेत, इनपुट आणि आउटपुट. टच स्क्रीन हे इनपुट आणि आउटपुट डिव्हाइस आहे. खालील माहितीप्रमाणे उत्पादन क्षेत्रामध्ये संगणकाचा वापर ओळखा. बघा, प्रश्न भारी आहे थोडासा, म्हणजे आकलनात्मक स्वरूपाचा प्रश्न आहे. उत्पादन क्षेत्रामध्ये संगणकाचा वापर काय होतोय? उत्पादन क्षेत्रामध्ये इन्व्हेंटरी व्यवस्थापन, उत्पादकता ट्रॅकिंग, कर्मचारी सुरक्षा, भविष्यसूचक देखभाल, बारकोड विश्लेषण, विमान तिकीट बुकिंग. उत्पादन क्षेत्रामध्ये संगणकाचा वापर काय होतो आहे असा हा प्रश्न आहे. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यावं लागेल. बघा, आता उत्पादन क्षेत्रामध्ये इन्व्हेंटरी व्यवस्थापनाचं काम या ठिकाणी संगणकाकडून केले जाते. उत्पादकता ट्रॅकिंगचं काम केलं जाते. बघा, उत्पादकता ट्रॅकिंग. त्याच्यानंतर कर्मचारी सुरक्षेचं सुद्धा काम या ठिकाणी संगणक करत आहे. भविष्य सूचक देखभाल सुद्धा संगणक करता आहे. ओके, बारकोड विश्लेषण करू शकता का? यस, करू शकता. उत्पादन क्षेत्रामध्ये, आता उत्पादन क्षेत्रामध्ये विमान तिकीट बुकिंगचा काही विषय येईल का? हे काम संगणक करतं पण उत्पादन क्षेत्रामध्ये नाही. इथे जे आहे ना, इथे तुमच्या समोर केवळ 3, तुम्हाला हे कट करता आलं पाहिजे, हे कट करता आलं पाहिजे. कुठे कुठे उत्पादन क्षेत्र जे आहे तिथे तुम्हाला वापर जो करायचा आहे संगणकाचा. क्लाउड सर्व्हिस वापरकर्त्याला ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस API प्रदान करते. बघा, ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस ज्याला आपण API म्हणतो आहे, ते प्रदान करणारी क्लाउड सर्व्हिस कोणती? 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. कोणती क्लाउड सर्व्हिस आहे? सिस्टीम अँड सर्व्हिस म्हटलं आहे, system as service, application as service, software service, cloud service. बघा आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही क्लाउड सर्व्हिस कोणती कोणती सॉफ्टवेअर क्लाउड सर्व्हिस जी आहे ना ती वापरकर्त्याला ऍप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस ज्याला आपण API म्हणतोय ती प्रदान करते आहे. सॉफ्टवेअर सर्व्हिस हा शब्द त्या ठिकाणी महत्वाचा आहे. L2 आणि L3 कॅशेच्या तुलनेमध्ये L1 कॅशेचा आकार लहान का आहे? बघा या कॅशेजवर प्रश्न आले बरं, कॅशेवर कॅशे L2 आणि L3च्या तुलनेमध्ये L1 चा आकार लहान का असतो? L1 cache हा L2 आणि L3 पेक्षा मंदगती मेमरी असलेलं तंत्रज्ञान वापरतं. L1 कॅशेचा आकार वाढवल्याने सुप्तता ज्याला आपण लॅटेन्सी म्हणतो आहे ती लक्षणीयरित्या वाढेल. L1 cache सर्व कोरमध्ये सामायिक केली जाते, त्यामुळे कमी मेमरीची आवश्यकता असते. L1 cache फक्त सूचना संग्रहित करते, L2 आणि L3 data संग्रहित करते. बघा कॅशेवर प्रश्न आलेले आहेत, तुम्हाला ते वाचावं लागेल, व्यवस्थित बघावं लागेल. 5 नंबरचा प्रश्न आहे. L1, L2, L3. बघा L1 जो आहे ना सर्व कोरमध्ये सामायिक केला जातोय. L1 हा सर्व कोरमध्ये सामायिक केला जातोय असं आपण म्हणू शकतो का? ओके, की L1 कॅशेचा आकार वाढल्याने सुप्तता लक्षणीयरित्या वाढेल असं म्हटलेलं आहे. आकार लहान का असतो L1 कॅशेचा आकार? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला हे फसवणार आहे, पण L1 कॅशेचा आकार जर वाढवला तर सुप्तता लक्षणीयरित्या वाढेल असं म्हटलेलं आहे. त्यामुळे L1 कॅशेचा आकार हा लहान असतो. ती सुप्तता वाढू नये, ती लॅटन्सी वाढू नये म्हणून तो आकार लहान ठेवला जातो, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. मी पुढे जातोय. फाईलचं स्वरूप टिंबटिंबद्वारे दर्शवलं जाऊ शकतं. बघा फाईलचा फॉर्मॅट काय आहे, कशाद्वारे दर्शवलं जाईल? फाईलचं नाव, फाईलचा प्रकार, फाईलचं एक्सटेन्शन, फाईलचा आकार. फाईलचं स्वरूप कशाद्वारे दर्शवलं जाऊ शकतं? क्वेश्चन नंबर 1 तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा आता ती फाईल कशी आहे, म्हणजे ती PDF आहे, ती एक्सेल आहे, ती पॉवर पॉईंट आहे, ती PPT आहे. तुम्हाला फाईलच्या एक्सटेन्शनवरून हे कळणार आहे. हा प्रश्न रिपीट या, हा प्रश्न रिपीट आहे. विंडोज XP मध्ये खालीलपैकी कोणती डिफॉल्ट फाईल सिस्टीम वापरली जाते? आता जेव्हा तुम्ही XP वापरणार, विंडोज XP, कोणती डिफॉल्ट फाईल सिस्टम वापरली जाते? FAT32, EXT4, HFS plus NTFS. कोणती डिफॉल्ट फाईल सिस्टीम वापरली जाते विंडोज XP मध्ये? 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे. NTFS हे जे आहे ती डिफॉल्ट फाईल या ठिकाणी सिस्टीम वापरली जाते, लक्षात ठेवा. थोडे प्रश्न अटके आहे, पण तुम्हाला आता या पद्धतीचा अभ्यास करावा लागेल जर आगामी काळातली तुम्हाला मुख्य सेविकेची परीक्षा द्यायची असेल. आणि या सगळ्या मुद्द्यांवर मी तुमचे बेसिकचे लेक्चर अजून तिथे ऍड करतोय ICDS मध्ये आणि इतर सगळ्याच याच्यामध्ये मी ऍड करणार आहे. ते कोणत्या प्रकारचं चिन्ह आहे जे इमेजच्या खालच्या डाव्या कोपऱ्यामध्ये लहान बाणानं ओळखलं जात आहे? Simple icon, drive icon, shortcut icon, long icon. खालच्या डाव्या कोपऱ्यामध्ये लहान बाणाने ओळखल्या जाते आहे ते चिन्ह कोणतं? 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, खालच्या डाव्या कोपऱ्यात लहान बाणाने ओळखलं जातं इमेज, तिला शॉर्टकट आयकॉन असं आम्ही म्हणतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये आहे शॉर्टकट आयकॉन जे असतं त्यासाठी हे वापरलं जातं. युजर विंडोज OS मधील सिस्टीम सेटिंग्स कसे सुधारू शकतात? विंडोज OS मधील सिस्टीम सेटिंग युजरला सुधारायची आहे, काय करणार? सिस्टीम सेटिंग्स सुधारायची आहे. System settings task manager, command prompt वापरून, कंट्रोल पॅनल किंवा सेटिंग्स ॲप वापरून, फाईल एक्सप्लोरर मध्ये प्रवेश करून सिस्टीम सेटिंग सुधारायचं आहे. कसं सुधारणार? 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, कंट्रोल पॅनल किंवा सेटिंग ॲप्स वापरून तुम्ही त्या ठिकाणी सिस्टीम सेटिंग सुधारू शकतात. 3 नंबरचं उत्तर या ठिकाणी देता आलं पाहिजे. फाईल आणि फोल्डर्स यांची सारणी स्वरूपात मांडणी करण्यासाठी वापरण्यात येणारी पद्धत टिंबटिंब म्हणून ओळखली जाते. बघा बरं का, फाईल्स आणि फोल्डर्स यांची काय करायची? सारणी तयार करायची, यांचा टेबल तयार करायचा आहे, त्या स्वरूपात मांडणी करायची आहे. काय वापरणार तुम्ही? फिक्स, फॅट, फिट, फ्लेक्स, कोणती पद्धत? हे सगळं अटके आहे बरं हे. त्याच्यामुळे याच्यात खूप विद्यार्थी मैत्रिणींचे मार्क्स गेले ICDS ला. जरी इतर परीक्षांमध्ये तुम्हाला असेच प्रश्न आले तर तुमचे ते 2-4 मार्क्स कटू शकतात. FAT म्हणतोय आपण, काय म्हणतोय? सारणी स्वरूपात जी मांडणी असते त्याला FAT असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा. abhyas katta ॲप आहे, अजून प्रश्न बाकी आपले घ्यायचे. abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही नवीन बॅचेस घेऊ शकतात. हा नंबर आहे, तुम्हाला काही अडचण असेल, हा लोगो आहे. सरळ सेवेची TCS एक नवीन बॅच आपण आणली आहे. सगळ्या परीक्षा एकाच वेळेस तुम्ही सरळ सेवेच्या बॅचमध्ये करू शकता. तलाठीची स्वतंत्र बॅच आहे, जे मुख्य सेविकेची नवीन बॅच आपण चालू केलेली आहे, तिथेही तुम्ही हे करू शकतात, अभ्यास सुरू करू शकतात. कोणतं सीपीयूचं प्राथमिक कार्य आहे? बघा, सीपीयूचे प्राथमिक कार्य तुम्हाला विचारले, इंटरेस्टिंग आहे. सिस्टीममध्ये डेटा इनपुट करणे, बघा, सूचनांवर प्रक्रिया करणे आणि टास्क व्यवस्थापित करणे, मोठ्या प्रमाणावर डेटा कायमस्वरूपी संचयित करणे, वापरकर्त्यासमोर माहिती प्रदर्शित करणे. सीपीयूचं प्राथमिक कार्य काय आहे? प्रश्न क्रमांक 1 तुमच्या समोर आहे.
सीपीयूचं प्राथमिक कार्य काय म्हणणार तुम्ही? सूचनांवर प्रक्रिया करायची आणि टास्क व्यवस्थापित करायचं. बघा, सीपीयूचं प्राथमिक कार्य आहे सूचनांवर प्रक्रिया करणे आणि टास्क व्यवस्थापित करणे सीपीयूचं काम. कोणतं डिव्हाइस आहे आणि मेमरी, कोणतं डिव्हाइस आणि मेमरी दरम्यान डेटा ट्रान्सफर मॅनेज करतं. बघा, डेटा ट्रान्सफर मॅनेज करायचं आहे. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय? Control unit, ALU, IO की डायरेक्ट मेमरी ॲक्सेस कंट्रोलर. काय म्हटलंय? मेमरी आणि डिव्हाइस दरम्यान डेटा ट्रान्सफर मॅनेज करणार कोण? तर डायरेक्ट मेमरी ॲक्सेस कंट्रोलर आपण त्याला म्हणतोय, DMA controller आपण त्याला म्हणतोय. त्या संदर्भात आपल्याला ही माहिती असली पाहिजे. मी पुढे जातोय. संगणकाच्या कोणत्या जनरेशनमध्ये इंटिग्रेटेड सर्किट्स पहिल्यांदा वापरण्यात आले? बघा, IC integrated circuits पहिल्यांदा वापरण्यात आले कोणत्या जनरेशनमध्ये पहिल्यांदा संगणकाच्या? First, second, third, fourth. IC जे आहे, इंटिग्रेटेड सर्किट जे आहे पहिल्यांदा वापरण्यात येते संगणकाच्या कोणत्या जनरेशनमध्ये? 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, जी तिसरी पिढी आहे ना, तिसरी पिढी, तिचा कालावधी आता तुम्ही सांगणार आहात, तिथे सगळ्यात आधी वापरण्यात आलं. खालीलपैकी कोणतं इनपुट आणि आउटपुट असे दोन्ही डिव्हाइस आहेत? बघा, इनपुट आणि आउटपुट दोन्हीमध्ये येत आहे. आता हा प्रश्न वरती आपला झाला, वेगळा विचारला होता, टच स्क्रीन बद्दल विचारला गेला होता, उत्तर आलं पाहिजे, सोपा आहे. संगणक प्रणालीची कोणती वैशिष्ट्ये आहे ती प्रदान करत असलेल्या कार्याच्या बाबतीत सत्य आहेत? बघा, संगणक प्रणाली, बघा आता याचे वैशिष्ट्य दिले, पोर्टेबिलिटी, दुसरा दिलाय स्केलेबिलिटी, तिसरा दिलाय गती, आणि चौथा दिलाय ॲक्युरेसी. प्रत्येकाची व्याख्या केलेली आहे या ठिकाणी, तुम्हाला माहित असलं पाहिजे. अरे कशाला काय म्हणतात? 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कशाला काय म्हणतात? पहिलं स्केलेबिलिटी, हे पोर्टेबिलिटी, वेगवेगळ्या वातावरणामध्ये किंवा ठिकाणी कार्य करण्याची प्रणालीची वेगवेगळ्या ठिकाणी, तुम्ही इथून तिकडे हलवलं, तिकडून तिकडे हलवलं, पोर्टेबल, बरोबर आहे. पोर्टेबिलिटी म्हणजे वेगवेगळ्या वातावरणामध्ये काम करण्याची क्षमता संगणकाची, कुठेही नाही त्याला ती काम करणार. दुसरं स्केलेबिलिटी म्हणजे वाढता वर्कलोड त्याला हाताळण्यासाठी सिस्टीम संसाधनाचा विस्तार करण्याची क्षमता. बघा, वाढता वर्कलोड हाताळायचा आहे, सिस्टीम संसाधनाचा विस्तार करण्याची क्षमता आहे, त्याला स्केलेबिलिटी आम्ही म्हणतोय, बरोबर आहे. पुढे गती म्हणजे काय? मानवी हस्तक्षेपाशिवाय पुनरावृत्ती करण्याची काम नाही. गतीचा विषय असा नाही आहे, गतीचा विषय हा फास्टमध्ये वेगवान कामं करणं असं म्हणू आपण, पुनरावृत्तीने म्हणताय, तिथे चुकतंय. ॲक्युरेसी म्हणजे काय? उच्च अचूकता, विश्वासार्हता, त्याच्यासह गणना करण्याची संगणकाची क्षमता. बघा बरं का, इथे ना उत्तर 3 आलं पाहिजे. बघा, ॲक्युरेसी म्हणजे काय, स्केलेबिलिटी म्हणजे काय, पोर्टेबिलिटी म्हणजे काय, संगणकाचे जे वैशिष्ट्य, वैशिष्ट्य बेसिक आहे, हे काही फार अवघड आहे असं म्हणता येत नाही. हे तुम्ही संगणकाचं कोणतंही पुस्तक वाचलं तर त्या ठिकाणी तुम्हाला हे भेटेल.
आणि तुम्हाला ते आलं पाहिजे. आता संगणकाची वैशिष्ट्य, त्यांच्या व्याख्या तुम्हाला माहीत असले पाहिजे. तुम्हाला हे जे आहे संगणक तुम्हाला कुठे कुठे कामाचं आहे बघा. तलाठी भरतील तुम्हाला प्रश्न आहे एखादा तर एक तर कुठे गेला नाही, दोनही येऊ शकतात. ग्रामसेवक, वनरक्षक, TIT, ICDS, मनपा, MPSC सगळीकडे आहे. सगळ्या ठिकाणी हे लेक्चर तुम्हाला कामाला येतील. विंडोज 10 पॉवर सेटिंगमध्ये क्रिएट पॉवर प्लॅन अंतर्गत कोणता पर्याय उपलब्ध नाही? बघा, पॉवर सेटिंगमध्ये क्रिएट पॉवर प्लॅन याच्या अंतर्गत कोणता पर्याय उपलब्ध नाही म्हटलंय. प्लॅन सेटिंग बदलणे, बॅलन्स, पॉवर सेवर, उच्च कार्यक्षमता. इंटरेस्टिंग आहे. कोणता पर्याय उपलब्ध नाही पॉवर सेटिंगमध्ये हा प्रश्न आहे. बघा, याच्यामध्ये बॅलन्स हा पर्याय आहे, यामध्ये पॉवर सेवरचा पर्याय आहे, उच्च कार्यक्षमतेचा पर्याय आहे, प्लॅन सेटिंग बदलणे यामध्ये नाही. बघा, क्रिएट पॉवर प्लॅन अंतर्गत काय नाही असं म्हटले, तीन गोष्टी आहेत ते आम्हाला माहित असल्या पाहिजे. मी पुढे जातोय. वापरकर्ता फाईल रिसायकल बिन मध्ये न पाठवता कायमची डिलीट कशी करू शकतो? बघा, रिसायकल बिन मध्ये नाही जाणार ती, डायरेक्टच डिलीट झाली पाहिजे. Shift plus delete, right click करा, म्हणजे बघा तुमचा हा माऊस समजा, ही लेफ्ट ही राईट, राईट क्लिक करा, डिलीट परमनंटली असं तुम्ही निवडू शकता. कंट्रोल अल्ट प्लस डी वापरू शकतात. रिसायकल बिन टाळण्याचा कोणताही मार्ग नाही. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, तुम्हाला डायरेक्टली त्या ठिकाणी म्हणजे हे करायचे आहे, रिसायकल बिन मध्ये न पाठवता डायरेक्ट डिलीट करायचे आहे. तुम्ही काय वापरणार? तुम्ही शिफ्ट प्लस डिलीट जर ऑप्शन हे केला, प्रेस केला तर तुम्ही डायरेक्ट डिलीट करतायत, रिसायकल बिन मध्ये ती जाणार नाही, कायमस्वरूपी डिलीट. कोणतं विधान सत्य आहे? बघा, टास्कबार बंद क्रियाकलापांची स्थिती दर्शवतो. बघा, टास्कबार आहे बंद क्रियाकलाप, दुसरं चालू क्रियाकलाप, लॉग फाईलची स्थिती आणि चौथं प्रिंटरची स्थिती. टास्कबार कशासाठी आहे? टास्कबार 3 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. टास्कबार जो आहे तो चालू क्रियाकलापांची स्थिती दर्शवतो आहे, चालू क्रियाकलाप त्याची स्थिती दर्शवतो आहे. कोणत्या रजिस्टरमध्ये अंमलात आणल्या जाणाऱ्या पुढील सूचनेचा ऍड्रेस असतो? बघा बरं का, पुढच्या ज्या सूचना आहे त्याचा ऍड्रेस आहे, त्याचा पत्ता आहे कोणत्या रजिस्टरमध्ये? Program counter, instruction register, memory address register, संचायक, अक्युमुलेटर असं म्हटलेलं आहे. सूचनेचा, पुढील सूचनेचा ऍड्रेस म्हटलेला आहे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणतं जे प्रोग्राम काउंटर आहे त्याच्यामध्ये हा ऍड्रेस असतो, हे लक्षात घ्या. पुढे विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम मधील डील फाईल एक्सटेन्शन म्हणजे काय? बघा, हे अशा पद्धतीने DLL म्हणजे इथे डॉट आहे, DLL आहे आणि तशा पद्धतीचं एक्सटेन्शन असेल तर ती फाईल नेमकी काय आहे? डायनॅमिक लिंक लायब्ररी त्याला म्हणणार आम्ही, डेटा लेअर लायब्ररी म्हणणार, डिव्हाइस लोडर लायब्ररी म्हणणार, डिस्ट्रीब्युटेड लॉजिक लेअर म्हणणार. बघा बरं, इंटरेस्टिंग आहे. विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम मधील DLL file extension म्हणजे काय? 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. त्याला आम्ही डायनॅमिक लिंक लायब्ररी असं म्हणतोय. काय? डायनॅमिक लिंक लायब्ररी असा शब्द त्यासाठी आहे. abhyas katta ॲप आहे. मुख्य सेविकेच्या नवीन बॅचेसला खूप सारे विद्यार्थी मैत्रिणी जॉईन होत आहेत. अंगणवाडी सेविका असलेल्या, अंगणवाडी मदतनीस असलेल्या खूप साऱ्या या ठिकाणी जॉईन होत आहेत आणि इतरही सरळ सेवाला सुद्धा मैत्रिणी जॉईन होत आहेत. तुम्ही नक्कीच जॉईन होऊ शकतात. यामध्ये तुम्हाला नोट्स भेटतील, live session, recorded session, test paper, तांत्रिक सगळं भेटेल या फुल बॅचमध्ये. तांत्रिक सुद्धा याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला. abhyas katta ॲप आहे. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही आधी मेसेज करा व्हॉट्सअपला, तिथे नाही समाधान झालं तर तुम्ही कॉल करू शकता. चला, संगणकाचे आणखी मी लेक्चर घेत राहणार आहे. तुम्हाला आवडत असेल लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.